हॅलो, किती वेळ आहे?
सर दोन मिनिटात सुरू दोन मिनिटात सुरू करणार आहोत sir. Hello Pankaj sir,
Hello.
Pankaj sir ready आहे तुम्ही?
हा yes. हा येस, रेडी मी, ठीक आहे.
Okay sir. स्वागतम स्वागतम सुस्वागतम. सामाजिक न्याय विशेष सहाय्य विभाग आणि श्री सरस्वती समाजकार्य महाविद्यालय वाशिम यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित एक दिवसीय ऑनलाईन निशुल्क कार्यशाळेमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, पूर्वीपासूनच आपण शब्दप्रामाण्यवादी आणि ग्रंथप्रामाण्यवादी विचारसरणीचा अवलंब करत आलो. कसलीही चिकित्सा केली नाहीत की ती गोष्ट बरोबर आहे की चुकीची आहे, आणि यातूनच अनेक प्रकारच्या अंधश्रद्धा समाजामध्ये जन्माला आल्या. मग त्यामध्ये करणी, भानामती, जादूटोणा या नावाखाली अनेक लोकांचे जीव गेले. नरबळीसारखे प्रकार आजही समाजामध्ये घडत आहेत आणि हे सगळे प्रकार थांबावे यासाठी भारत सरकारने दोन हजार तेरा रोजी अधिनियम दोन हजार तेरा पारित केला, ज्याला आपण जादूटोणा विरोधी कायदा म्हणतो. मित्रांनो, या कायद्याचं गांभीर्य कळावं आणि हे कायदा प्रत्येक युवकांपर्यंत पोहोचावा या दृष्टिकोनातूनच आज आपण या ठिकाणी एक दिवसीय कार्यशाळा घेतो आहे. तर सर्वात वेळ न घालवता आपण आजच्या या कार्यशाळेच्या पहिल्या सत्राकडे वळूया. पहिला सत्र आहे उद्घाटन सत्र आणि या उद्घाटन सत्राला उद्घाटक म्हणून माननीय मनोजभाऊ कोठारी, संचालक श्री सरस्वती समाजकार्य महाविद्यालय वाशिम हे लाभलेले आहेत. मी सरांना विनंती करतो की त्यांनी आजच्या या कार्यशाळेचा उद्घाटन सोहळा उद्घाटन करावं.
हॅलो हॅलो
हा सर,
हा, माननीय संचालक मनोजभाऊ कोठारी यांच्या वतीने मी सहाय्यक प्राध्यापक अरविंद बोहरपी असे घोषित करतो की सदर कार्यशाळेचे उद्घाटन झालेले आहे. धन्यवाद.
धन्यवाद सर. यानंतर आपण दुसऱ्या सत्राकडे वळणार आहोत, जे सत्र आहेत जाहीर व्याख्यानाचा. आणि या व्याख्यानासाठी आपल्याला प्रमुख वक्ते म्हणून माननीय पंकज वंजारे सर लाभलेले आहेत, जे महाराष्ट्राचे संघटक अखिल भारतीय अंधश्रद्धा निर्मूलन समिती युवा शाखा या पदावर कार्यरत आहेत. तर कोणतेही कार्यक्रम म्हटलं की अध्यक्ष आणि मान्यवरांची आवश्यकता असते, म्हणून आजच्या या कार्यक्रमाला अध्यक्ष म्हणून आपल्या महाविद्यालयाचे प्राचार्य माननीय
दोनचा बोर्ड हे लावून टाका. आता काय आहे, विद्यार्थ्यांना I card compulsory करा आणि मला भेटायचंय त्याची वेळ ठेवून तीन ते चार.
स्वीकारतील. थांबा थांबा. तसेच आजच्या या कार्यशाळेला अतिथी म्हणून लाभलेले माननीय नाना देवळे सर, ते जिल्हा अध्यक्ष आहेत आभानी वाशिमचे. तसेच दुसरे जे अतिथी लाभलेले आहेत जे आहेत माननीय निलेश मिसाळ सर, जे जिल्हा अध्यक्ष आभानी युवा शाखा वाशिम या पदावर कार्यरत आहेत. असे अतिथी आणि वक्ते आपल्याला या कार्यक्रमाला लाभलेले आहेत. तर वेळ न घालवता आपण आजच्या या सत्राकडे वळणार आहोत. तर मी आमच्या महाविद्यालयाचे प्राचार्य माननीय प्राध्यापक विवेक जमदाडे सर यांना विनंती करतो की त्यांनी प्रास्ताविक पर मनोगत व्यक्त करावं.
सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभाग, श्री सरस्वती समाजकार्य महाविद्यालय वाशिम यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित नरबळी आणि इतर अमानुष व अघोरी प्रथा व जादूटोणा प्रतिबंध घालण्याबाबत व त्याचे समूळ उच्चाटन करण्याबाबत अधिनियम दोन हजार तेरा बाबत सदर कायद्याची अंमलबजावणी आणि जनजागृती करता अंधश्रद्धा निर्मूलन कार्यशाळा श्री सरस्वती समाजकार्य महाविद्यालयाच्या वतीने व सामाजिक न्याय आणि विशेष सहाय्य विभाग यांच्या संयुक्त विद्यमानाने आज दिनांक दोन एक दोन हजार एकवीस रोजी आभासी पद्धतीने आयोजित करण्यात आलेली आहे. मी स सर्वप्रथम महाराष्ट्रामधून आभासी पद्धतीने गुगल मीटवरती जॉईन झालेल्या सर्व श्रोत्यांचे, सर्व मान्यवरांचे मी सर्वप्रथम आभार मानतो, त्यांना शुभेच्छा देतो आणि सर्वप्रथम दोन हजार एकवीस या नऊ वर्षाकरिता.